नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साळला येथे मोठ्या जल्लोषात संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती खटींग सायळा तालुका जिल्हा परभणी येथे मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. डीजेच्या जल्लोषामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची गावातील मुख्य रस्त्यावरून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. जयंती कमिटी अध्यक्ष भिकूलाल सुदाम मगरे, उपाध्यक्ष विकास श्रीरंग परसोडे, कोषाध्यक्ष दीपक अनंता परसोडे, सचिव सुनील शिवाजी परसोडे, सहसचिव कैलास जनार्दन परसोडे, सल्लागार सोपान नारायण परसोडे, संघटक रामेश्वर मारुती परसोडे, बाळासाहेब रामभाऊ येडे, संजय परसोडे, खेमाजी पोवळे, सिद्धार्थ कनकुटे, मुंजा म मुंजा मगरे, बौद्ध उपासक उपासिका, भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवा मोंढा पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्याची चोख बंदोबस्त ठेवले असून यावेळी ए एस उपो उपोड साहेब, प्रदीप रेहमान सर, गुलाब भिसे सर यांनी चोख बंदोबस्त ठेवून कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पाडला. पोलीस अधिकारी यांना चांगल्या प्रकारे बंदोबस्त ठेवल्याबद्दल जयंती कमिटीच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी राहुल मगरे यांनी घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.